आज आपल्या घनसावली तालुक्यामध्ये गेली दोन दिवसापासून अति मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी त्या ठिकाणी सुरू आहे आपण बघू शकतो की घनसावली तालुक्यातल्या संपूर्ण महसुली मंडळामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाऊस पडत आहे आणि त्याच्या माध्यमातून माझ्या घनसावली तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचं जे खरीप पीक आहे ते अत्यंत उद्ध्वस्त झालेलं आहे घरी तर झालंच झालं पण आपण बघू शकतो की मोसंबी असेल ऊसाचंही मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मोठं नुकसान ह्या घनसागुरी तालुक्यामध्ये झालेलं आहे म्हणून आम्ही संपूर्ण शेतकऱ्याच्या वतीनं आणि घनसावगी तालुक्याच्या तालु वतीनं तालु सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सन्मान्य तहसीलदार मॅडम यांच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना अशी मागणी केली की घनसामुरी तालुक्यामध्ये आपण तात्काळ हा या ठिकाणी सरसागड हा ओला दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर केला पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर करून आपण सरसगट तात्काळ सर्व शेतकऱ्यांना आपण सरसगट त्या ठिकाणी मदत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांना दिली पाहिजे आज आपण बघू शकतो शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी उतनवारी करणं विकून तिकून त्या ठिकाणी आपण पैसे उपलब्ध करून त्या ठिकाणी खरीपचं पीक त्या ठिकाणी चांगलं आणलं होतं परंतु या नैसर्गिक संकटामुळं या पावसामुळं आज आमचं होत्याचं झालंय खूप मोठं नुकसान या घनसापुली तालुक्यामध्ये झालेलं आहे म्हणून आता शेतकऱ्यांना कसलाही पर्याय राहिलेला नाहीये म्हणून आपण तात्काळ या ठिकाणी सरसगड घनसापुर तालुक्यामध्ये ओळख करून आपण जास्तीची मदत सरसगड शेतकऱ्यांना दिली पाहिजे कोणतेची सर्व पिकांना दिली पाहिजे खरी सर्व पिकांना दिली पाहिजे फळबागांचा पंचनामा केला पाहिजे उसाचा पंचनामा झाला पाहिजे कारण खूप नुकसान या तालुक्यामध्ये झालेलं आहे सर्व ऊस भूस झालेला आहे आणि त्याचं कसं उत्पन्न शेतकऱ्यांना होणार नाहीये आमची तात्काळ या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मायबाप शेतकऱ्यांच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांना विनंती की आपण तात्काळ त्या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक घेऊन गणतगुरी तालुक्याला त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे अशीच भावना आमची संपूर्ण शेतकऱ्याची आहे आणि हे जर आपण येत्या दोन ते तीन दिवसात नाही केलं तर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये घनसंगी तालुक्यामध्ये खूप मोठ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आंदोलन उभा करू बोलतो आणि थांबतो धन्यवाद जय जवान जय किसान जय जवान जय किसान जय जवान जय किसान धन्यवाद